नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की छोटे छोट्या गोष्टी असतात आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये, त्याला तुम्ही मोठं करून बसता. कारण की छोटे छोटे प्रॉब्लेम असतात, जर थोडंसं आपण थिंकिंग केलं किंवा त्याच्यावर थोडंसं वर्कआउट केलं तर डेफिनेटली आपल्या नाईन्टी पर्सेंट जे प्रॉब्लेम असतात सेक्च्युअल प्रॉब्लेम, ते तुम्ही घरच्याच घरी सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला सर्दी खोकला ताप झाला तर बऱ्याच वेळा आपण घरच्या घरी आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, डॉक्टरकडे जाण्याची गरज पण पडत नाही. आणि तोच माझा या व्हिडिओ बनवण्याचा मागा माझा उद्देश आहे की छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे आला नाही पाहिजे, तुमचे काही कन्सेप्शन मिसकन्सेप्शन असतील ते पण दूर झाले पाहिजे. जर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बरीच माझ्याकडे पेशंट येतात आणि ते मला कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, मी लहानपणी खूप जास्त हस्तमैथून केलं. तर मित्रांनो, याचं काहीच म्हणजे तुम्ही म्हणजे याला महत्त्व देऊ नका, कारण की जेव्हा तुम्ही हस्तमैथुनाला सुरुवात करता तेव्हा तुम्ही बारा ते तेरा वर्षाचे असता, तेव्हा तुमच्या प्युबर्टीमध्ये तुमच्या हार्मोनल लेवल इतके पीकवर असतात की तुम्ही दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा ते आपले हार्मोन्स आपल्याला करायला लावतात. कारण की ते हार्मोनल लेवल जितकी जास्त असेल, जितकी तुमची काम इच्छा जास्त असेल, तितके वेळ तुम्ही हस्तमैथून करू शकता आणि तितकेच वेळ तुम्ही इंटरकोर्स पण करू शकता. तर मित्रांनो, हे जे काही आपलं सेक्च्युअल लाईफ आहे टोटली टेस्टोस्टेरॉन लेवलवर डिपेंड आहे. जितकं तुमच्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल चांगलं असेल ते तुमच्या पिट्युटरी ग्लँडला संदेश देणार, पिट्युटरी ग्लँड तुमच्या हार्टला संदेश देणार आणि हार्ट तिकडे रक्त जास्त पाठवणार आणि तुम्हाला ताठरता येणार. हे तुम्हाला नक्की समजून घ्या. तर जितके चांगले आपण टेस्टोस्टेरॉनची लेवल आपल्या बॉडीमध्ये मेंटेन ठेवतो तितके चांगल्यात चांगलं आपलं सेक्च्युअल ॲक्ट चांगलं होऊ शकतं किंवा इंटिमेट लाईफ चांगलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, की कालांतराने वयामानाने जेव्हा आपल्या शरीरामधील टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होऊन जाते किंवा काही कारणाने किंवा अँझायटी किंवा डिप्रेशन किंवा काही अजून धावपळीच्या जीवनामध्ये आपण जर लैंगिक आयुष्याकडे लक्ष दिलं नाही तर कुठं कुठं आपले टेस्टोस्टेरॉन हार्मोन आपल्या शरीरामध्ये कमी होतात आणि त्याच्यामुळं पुरुषामध्ये काम इच्छा होत नाही, त्याच्यामुळे ताठरता येत नाही आणि स्त्रियांमध्ये ओलावा निर्माण होत नाही, त्यांच्यामुळे त्यांची पण काम इच्छा होत नाही. तर हे पूर्ण हार्मोनल हार्मोन लेवलवर डिपेंड असतं. जितके तुम्ही चांगली हार्मोनल लेवल ठेवसाल तितकं तुमचं सेक्च्युअल ॲक्ट चांगलं होऊ शकतं आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकतं. तर टेस्टोस्टेरॉन लेवल वाढण्यासाठी तुम्हाला नेहमी सांगतो की प्रॉपर तुम्ही एक्सरसाइज करा, चांगलं बॅलन्स डाईट घ्या, चांगले व्हिटॅमिन्स घ्या, उन्हामध्ये फिरा, व्हिटॅमिन डी थ्री पण भेटलं पाहिजे, झिंक भेटलं पाहिजे, मॅग्नेशियम भेटलं पाहिजे. जे काही घटक जे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनला जे म्हणजे कारणीभूत आहेत ते जर तुमच्या शरीरामध्ये चांगले जर ठेवायचे असतील तर तुम्हाला हे सगळं करावंच लागेल. आणि जर अँझायटी डिप्रेशन तुमच्या डोक्यामध्ये असेल तर तुम्ही रेग्युलर योगा आणि आपला प्राणायामचा तुम्ही सपोर्ट घेऊ शकता. जर हे जर तुम्ही रेग्युलर केलं तर ज्याप्रमाणे तुम्ही बाराव्या वर्षी तीन ते चार वेळा तुम्ही हस्तमैथून दिवसातून करायचे, त्याचप्रमाणे आपण तीन ते चार वेळा आपण कामक्रीडा पण करू शकतो, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. पण त्यासाठी दोघांनी आपली हेल्थ मेंटेन ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.